ॐ विद्यासु शास्त्रेषु विवेकदीपेषु वाद्येषु वाक्येषु च का त्वदन्या मम त्वगर्तेति महान्धकारे विभ्रामयते तदतीव विश्वम. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 60. प्रिय, तुझे 8 मेचे पत्र इथे 15 मेला पोहोचले. नववर्षाचे तुझे पत्र इथे पोहोचले की नाही काय माहिती, माझ्याकडे तर आले नाही. तू सारदा मातेच्या जीवनाबद्दल का नाही विचार करत? सारदा मातेनी कोणत्या सारदा मठात प्रवेश केला होता? सुरुवातीला तर त्या जयरामवाटीलाच होत्या, नंतर श्री श्री ठाकूरांजवळ होत्या आणि त्यानंतर जसेही श्री श्री ठाकूरांनी त्यांना सांगितले होते त्या कामारपुकूरला राहत होत्या. त्याही अगदी एकट्या. भाज्या तर दूर, मीठ सुद्धा मिळत नसे त्यांना. श्री श्री ठाकूरांनी 1886 मध्ये शरीर त्याग केला होता. त्यानंतर 1893 मध्ये स्वामीजी अमेरिकेला गेलेत. कमीत कमी या काळाबद्दल विचार कर की माताजींनी कशा प्रकारे जीवन व्यतीत केले असेल. तुझी इच्छा असेल तर तू सुद्धा श्री श्री ठाकूरांना घेऊन जीवन व्यतीत करू शकतेस. श्री श्री ठाकूरांनाच आपल्या हृदयात विराजमान असलेले बघितल्यावर भविष्याची चिंताच कोण करेल? तू गौरीमांबद्दल वाचले नाहीस का? त्या कोणत्या सारदा मठात गेल्या होत्या? गोपालची आई सुद्धा कोठे गेली होती? निवेदिता, जोसेफिन मॅकलाउड, ओलीबुल यांना कुठला सारदा मठ मिळाला? आता पुन्हा अभ्यास सुरू कर, उशीर करू नकोस. तू कोठपर्यंत शिकली होतीस? पुढे काय शिकणार आहेस? मला लिही. सारदा मठाशी पत्रव्यवहार तसेच तिथे येणे जाणे सुरू ठेव. आधी आपल्या पायावर उभी राहा, नंतर त्यांची सेवा करू शकशील. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी gahanananda. स्वामी विवेकानंद म्हणतात, मला हा दृढ विश्वास आहे की जगात कपट करून कोणतेच महान कार्य होत नाही. ॐ शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.